थांबतो बरं का. दादा एक. हे बघा मित्रांनो, पाणी कसं साचलेलं आहे. इतका पाऊस झाला ढगफुटीसारखाच मित्रांनो. बोला. बोला, लाईक करा. आमच्याकडे खूप पाऊस झालेला आहे ढगफुटीसारखा. ओढे नाले झाले. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. बोला सर्वांनी. पाणी पहा कसं वाचतं मित्रांनो. पाय पण ते मोजायचे होते बेटा आपल्याला. पाय पण ते असन ना तोट्या. हा. शिपलं काल तर लगे हेच झालं लगे. हाच होतं ना ते.
त्याच्यापेक्षा दाखव ना.
बोला मित्रांनो. लाईक करा. वरती 7 नंबर आलेले. काय चाललं हे बघा, इकडे आमच्या कपाशीमध्ये पाणी आहे मित्रांनो. पुढे पुढे गेले की दाखवतो तुम्हाला. लाईक करा, कमेंट करा.
बोला. वरती 11 नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. हे बघा इकडे पाणी साचलेलं आहे मित्रांनो. हे बघा तुम्हाला पाणी दिसतो इकडे. लाईक करा सर्वांनी. हे बघा इकडे ढगफुटीसारखा पाऊस झाला मित्रांनो. कपाशीमध्ये पाणीच पाणी झालंय. ते तिकडे दिसतं ते पाणी आहे तिकडे, असा ढगफुटीसारखाच. हे बघा इकडे पाणी साचलेलं आहे असं लगे. निसर्ग लय कोपला आमच्यावर मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. ते बघा पाणी तिकडे. बोला मित्रांनो. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. लहान आज खरं आहे. हे बघा विहिरीत पाणी आलं मित्रांनो. हे बघा पाणी कसं आलेलं आहे मित्रांनो. ए जातात ना दादा. हे बघा मित्रांनो पाणी, मला पाणी दाखवतो आम्ही.
आणि जमतं नाही. आमची ते 10 मिनिटं उघडत नव्हतं, आता फुटत डबल नाही.
हे बघा पाण्याचं.
आताच पाणी तिकडे लगे
ओ मुकडी चल रे.
काय बुवा, संतोष मार्केट धरण फुटलं म्हणतो.
ओ जातात जातात.
हा, ते ना वरी तिकडे याच्या जवळ. हो.
बोला मित्रांनो, जातात का दादा? बोला, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा आमच्या इकडे ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे मित्रांनो. हे बघा दृश्य, तुम्हाला दृश्य दाखवतो. बघा नदीला पाणी कसं आलेलं आहे.
कमेंट करा. वरती 20 जण आलेले. हे बघा पाण्याचा दांड कसा चालू आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. इतकं आमच्या इकडे ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सांगा. हे बघा पाणी. बोला मित्रांनो, लाईक करा. हे बघा दृश्य, दृश्य दाखवतो तुम्हाला मी, बघून घेऊ शकता तुम्ही. ते बघा पाणी, बघा मित्रांनो पाणी कसं येतंय. तिथं होतं का पाणी? मी तुम्हाला आवाज दिला म्हणलं नाही तर तुम्ही जासान, मग तुम्हाला आवाज दिला लगेच. तुम्ही नाही जात हो भाऊ.
गाडी बैल जाईन मला असं वाटतंय.
हे साठ्यात पाणी आलं आणि साठ्यालाच की उलटी सुटते पाणी.
खरं.
बैलगाडी कुठे?
तू कुठे गेलता इकडे?
पण मी शेणखेडला गेलतो.
आणि कोण राहिला?
इकून काय आला, जेवायला आला का तू?
पूल फुटेले म्हणून नाही, तो पूल फुटेले म्हणून का तुला कोण बोर घेऊन बोर.
ते पोल फुटेल म्हणून इकडून आलं, पाणी काही कमी आहे. मी म्हणलो होतो बाबा, माझी बायको म्हणे इकडून गाडी नेमकीच गेली म्हणे.
मी काय म्हणतो हो, तुम्ही तुम्हाला आवाज येतो तिथं होते
आता मी जाऊ शकतोय.
लेख.
हो ना, मग ते भानगड आहे ना.
चालले काय?
काय चालले काय? ओ अ, ऐका तेव्हा जाऊ नका, ऐका.
बघा मित्रांनो कसं पाणी आहे. हे वजर सरकटे. अहो, आम्ही नेमकं आहे तुला असं म्हणतो, आम्ही यायच्या आत तेव्हा इतक्याला पाण्यातून वावर चालू.
तुला पाण्यातून गेलो नाही ओढली गेलं आमच्या जवळ आणि लगेच वाज.
मी सांगितलं, मी जांगडू केला म्हणलं हे चाललं काकाला आवाज द्या म्हणलं.
आणि हे आमच्या जवळून आले का
नाही, पण हे लय जोरात झालं आता, एवढं एवढं रूम झालं म्हणजे असं खाली मोकळ दिसायला लागलं ना.
मी काय म्हणतो, हे आमच्या जवळून आले का तेव्हा एवढी धार पडत होती
हे आज काय पाणी नाही गेलं एवढं वाढेल.
एवढी धार पडत होती. हे पाणी जवळून आले का सरपंच येऊन न जाऊ येत नाही तर बंद.
मीच आवाज दिला म्हणलं काका तुम्ही जा पाणी आलं न दिलं, दिला का नाही तुम्हाला आवाज? मी
चला मग आता जातो गोरखेडून.
नाही.
आता काय जातो, आता अर्धा तास पाणी
आणि
आता जायला पुरतं काय?
झाडू खाली यायला पूर्ण.
आपण मग आता अर्धा तासात
पण आभाळ माझं लेकरू आहे.
पाणी नाही, थोडं पाणी कमी झालं की बैलगाडी आणायची बाज झाली.
पाणी कमी नाही, चढत पाणी आहे ना.
अरे
अरे पाणी इथं होतं रे बाबा.
आम्ही घंटा 2 घंटे आले सुपर गोळा करतोय ना. आम्ही 2 घंटे
हे काय पाणी कमी व्हायला लागलं नाही काय?
2 घंटे आले सुपर गोळा करायला.
बोला बघा कसं आहे वजर सरकडेवर.
पाणी कमी व्हायला लागलं.
हो ना, पाणी कमी होऊन राहिले. हे तुला दिसायला कसं आहे, पाणी कमी कमी होऊन राहिले.
काय झालं
आपलं आमचे कपडे धावणारच नाही राहिले कपडे.
पाण्यात हाताने लोक तिथून काय जाता येईल.
कुठून तिथून जाऊ लागले काय? तिथून जातात यायला.
त्याच्या कोपऱ्यामध्ये सगळं दगड होते, म्हणलं खालून झाला पाणी.
होय, आता यायला जातात होते कुठून? तिथून तिथून.
तरी जास्त दगड म्हणजे कसं घसरायला पाहिजे म्हणून
काय बांधण्याच्या कोपऱ्याहून जात होतं पहिले, पाणी नव्हतं
हा, इकडे नसते आले नाही आपल्याकडं.
इकडं इतकं होतं ना तर ते
पुन्हा. नाही नाही, तू बांधण्याच्या कोपऱ्यात बंद बसले.
मास्तर पडला पण तिथं डेअरी लागेल मला बाबा गाड्या खाली.
बैलगाडीत नाही जमत.
बैलगाडी जाते थोड्या वेळानं.
हा पण
बोला कसं आहे पाणी?
अरे अरे अरे, उंबर जात, अरे उंबर
अरे उंबर गेला रे, उंबर गेला, उंबर गेला, उंबर उंबर गेला.
आपण मध्येच फाटा.
फाटाळा उंबर. त्यो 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 चालला पाय. अय शाला उंबर पाय, उंबर उंबर उंबर.
अरे आपण मध्ये
गेला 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 गेला.
आपण मध्ये बरोबर
अय बॅटरी डाऊन होईल ना.